सोलापुरात उष्णतेचा कहर, तीन वाहने जळाली. solapur शहरातील तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसकडे जात असताना उन्हाची दाहकता वाढत असून या उन्हामुळे उकाडा वाढला असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अशातच उन्हामुळे वाहने पेटण्याचे प्रकार चालू झाले आहेत. solapur कोल्हापूर रोडवरील देगाव येथील पेट्रोल पंपावर एक स्कॉर्पिओमधून धूर निघत असल्याचे दिसून येताच चालकाने सदर स्कॉर्पिओ पेट्रोल पंपापासून बाजूला घेऊन गेल्यानंतर गाडीने पेट घेतला. यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. सदरची गाडी माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या मुलाची असल्याची माहिती मिळत आहे. दुसऱ्या घटनेत solapur Hyderabad road येथील solapur महानगरपालिकेच्या मुस्ती येथे निघालेल्या प्रवासी बसला आग लागली. ही बाब लक्षात येताच बसमधील प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं. नंतर आगीत संपूर्ण बस जळाली. वेळेत प्रवाशांना खाली उतरवलं असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. तिसरी घटना नवी पेठ सारख्या गर्दीच्या ठिकाणी एका मोटरसायकलने पेट घेतला व जळून खाक झाली. वरील घटनांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे पूर्ण नुकसान झाले आहे. वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे या घटना घडल्या आहेत. Live maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.